नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पेशल आयटम करणार आहोत. हो, fish लवर्ससाठी कोकणी आयटम आहे, तेलातले बोंबील. तेलातले बोंबील कधीही कसेही कुठेही करायला सोपे आणि खायला अतिशय उत्तम, रुचकर, चविष्ट. त्यामुळे पाहूयात तेलातले बोंबील. चला तर मग. तर मंडळी, आपलं साहित्य हे पहा. हे बोंबील, याला मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट लावून घेतलेली आहे. खोबरं बारीक कट केलेलं आहे. 3 मिरच्या आहेत. हा घरगुती लाल मसाला आहे. मीठ आहे, कोथिंबीर आहे, आलं आणि लसूण आहे, धणे आहेत, कांदा कापून घेतलेला बारीक जरा, आणि हे तेल आहे. तर मंडळी, आता पुढची कृती पाहूयात. तर मंडळी, आता आपण ओला मसाला करून घेऊयात, म्हणजेच वाटण करून घेऊयात. तर हे पहा, हे सगळे आपले पदार्थ एक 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 आपण ह्यात टाकणार आहोत. या जरा पसरून टाकलं छानपैकी. ही आपली कोथिंबीर त्याच्यावरती आलेली आहे, जरा पसरवून टाकूयात म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित ग्राइंड होईल. हे पहा, हे आपलं आलं आणि लसूण, हे धणे आणि ही आपली मिरची. आता आपण वाटण करून घेऊयात. डांटाडांग डांटाडांग. तर मंडळी, थोडंसं हलकंसं पाणी घालून आपण छानसं हे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता पाहूया पुढची कृती. आता मंडळी, आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे थोडंसं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण छानपैकी थोडासा बारीक कापून घेतलेला कांदा हा आपण छानपैकी परतून घेणार आहोत. मंडळी, हा जो बोंबील प्रकार आहे याला फारसं वाटण लागत नाही, त्यामुळे सर्व वाटण हे थोडं थोडंच आपण वापरायचं आहे. मंडळी, कांदा लालसर व्हायला आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकून घेऊयात. हे पहा, आपण एक मोठा चमचा वाटण आपण टाकलेलं आहे. ठीक आहे, आपण छानपैकी हे असं परतून घेऊयात. आता मंडळी, आपला हा घरगुती मसाला चमचा छोटा असल्याने मी 3 टाकत आहे. छानपैकी एकजीव करून घेऊयात. तर मंडळी, 2 मिनिटांनंतर आता आपण हे छानपैकी जरा परत परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हलकसं पाणी घालायचं आहे, कारण की याचा रस्सा आपण जास्त करत नाही, आपण थपथपीत करून घ्यायचं आहे. हे पहा, आता पुन्हा एकदा हलवून घेऊयात. वाह, काय खमंग वास सुटलाय मंडळी. ओ हो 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 हो, क्या बात है. हलकस पाणी आणखीन वाढूयात जरा. हे पहा, ओ my gosh, क्या बात है. ओ हो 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 हो, बहुत बढिया. आता आपण हलकसं मीठ घालत आहोत, कारण आपण ऑलरेडी मॅरिनेट करताना बोंबलाला सुद्धा मीठ लावलेलं होतं. हे पहा, तर पुन्हा हे छानपैकी ढवळून घेऊयात.
तर मंडळी, आता हे 2 मिनिटं आपण छानपैकी शिजून देऊयात आणि नंतर ह्याच्यामध्ये हळुवारपणे बोंबील घालायचे आणि छानपैकी बंद आचेवरती ते शिजून द्यावेत. नंतर बोंबलाला अजिबात हात लावायचे नाही, नाही तर बोंबलायची वेळ येईल. समजले काय तुम्हाला? कारण की बोंबील तुटण्याची शक्यता असते, कुस्करण्याची शक्यता असते. काय समजले? चला तर मग
आता मंडळी आपण एक एक बोंबील यात सोडूयात. हे पहा, ओ my God, ऊ ला ला, क्या बात है, बहुत तो बढ़िया, चौकस, ये बात. आता मंडळी छानपैकी मंद आचेवरती याला शिजवून देत आहेत, रटरटू देत आणि त्यानंतरच आपण बोंबील काढणार आहोत. आता याला बिलकुल हात लावायचे नाही मंडळी. मंडळी थोडंसं वरती ताटात पाणी टाकून ते आपण वाफेवरती पाण्यावरती शिजवूयात. हे पहा मंडळी, 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत, त्यामुळे आपल्या बोंबिलाची काय अवस्था आहे ते पाहूयात. ओ my gosh, हे पहा, छानपैकी शिजलेला आहे बोंबील.
आणि आता मंडळी bombil is ready to serve. <laughs> तर मंडळी अशा रीतीनं
आपले तेलावरचे बोंबील तयार आहेत. मंडळी एक सूचना करतो शेवटची, कोकम आगळ ही जी गोष्ट आहे ती मॅरिनेट करताना आम्ही बोंबलाला लावून घेतली होती, त्यामुळे ती आम्ही भाजी करताना किंवा कालवण करताना ती वापरलेली नाहीये. तर आपण टेस्ट करूयात. वाव, फंटास्टिक. ओहो, अतिशय झणकाट टेस्ट झाली आहे मंडळी. तर मंडळी अशासारखे रुचकर पदार्थ, nonvage पदार्थ, मच्छीचे पदार्थ खाण्यासाठी, करून पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा yogu's kitchen. खात राहा, सुखात राहा. आमचा हा बोंबील करून पहा, तेलावरचे बोंबील. वा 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 वा.